सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता सेवेच्या दर्जाचा निर्देशक नाही? पर्याय 1 अवलंबित्व, पर्याय 2 आश्वासन, पर्याय 3 प्रतिसाद देण्याची क्षमता आणि पर्याय 4 हुशारी. तर याचं बरोबर उत्तर आहे हुशारी. वैयक्तिक अंतरची व्याख्या काय? पर्याय 1 12 इंच ते 4 फूट, पर्याय 2 17 इंच ते 3 फूट, पर्याय 3 18 इंच ते 4 फूट आणि पर्याय 4 12 इंच ते 4 फूट. आणि याचं योग्य उत्तर आहे 18 इंच ते 4 फूट. पुढील प्रश्न, विमा विक्री ही खालीलपैकी काय आहे? पर्याय 1 कला, पर्याय 2 विज्ञान, पर्याय 3 कला आणि विज्ञान दोन्हीही, पर्याय 4 दोन्हीही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे कला आणि विज्ञान दोन्हीही. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, विम्याच्या संकल्पनेमध्ये काय हस्तांतरित करतात? पर्याय 1 कर्ज, पर्याय 2 गरजा, पर्याय 3 मालकी, पर्याय 4 जोखीम. याचं योग्य उत्तर आहे पर्याय 4 जोखीम. पॉलिसी दस्तऐवज मिळाल्यापासून किती दिवसाचा कालावधी पॉलिसीच्या अटी किंवा शर्ती तपासून पाहण्यासाठी दिला जातो? पर्याय 1 5 दिवस, पर्याय 2 10 दिवस, पर्याय 3 15 दिवस, पर्याय 4 20 दिवस. याचं योग्य उत्तर आहे पर्याय 3 15 दिवस. आयुर्विमा पॉलिसीच्या प्रस्ताव अर्जामध्ये प्रामुख्याने कशाशी तुलना करण्यासाठी प्रस्तावकाची उंची विचारली जाते? पर्याय 1 वय, पर्याय 2 लिंग, पर्याय 3 व्यवसाय, पर्याय 4 वजन. आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय 4 वजन. त्यानंतर पुढील प्रश्न, ग्राहकांना सादर करण्यात येणाऱ्या कमिशन संबंधी माहिती देण्याचा प्रमुख हेतू खालीलपैकी काय वाढवणे हा असेल? पर्याय 1 स्पर्धायोग्यता, पर्याय 2 कार्यक्षमता, पर्याय 3 लवचिकता, पर्याय 4 पारदर्शकता. आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय 4 पारदर्शकता. विक्रीच्या व्यावसायिक तंत्रामुळे काय लाभ होतो? पर्याय 1 आत्मविश्वास वाढतो, पर्याय 2 विमा व्यवसायाचा विस्तार होतो, पर्याय 3 सामाजिक लाभ आणि पर्याय 4 वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. पुढील प्रश्न, संकट म्हणजे काय? पर्याय 1 नुकसानकारक घटना, पर्याय 2 सट्टेबाजी, पर्याय 3 निश्चित घडणारी घटना आणि पर्याय 4 वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे नुकसानकारक घटना.
पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता अप्रमाणभूत वयाचा पुरावा आहे? पर्याय 1 पॅन कार्ड, पर्याय 2 जन्मकुंडली, पर्याय 3 पासपोर्ट आणि पर्याय 4 सेवा पुस्तिका. तर याचं योग्य उत्तर आहे जन्मकुंडली. पुढील प्रश्न आहे, भारतीय करार कायदा कधी अंमलात आला? पर्याय 1 1856, पर्याय 2 1903, पर्याय 3 1842 आणि पर्याय 4 1872. तर याचं योग्य उत्तर आहे 1872. पुढील प्रश्न आहे, धनशोधन कायद्याअंतर्गत शिक्षेची तरतूद काय आहे? पर्याय 1 2 ते 3 वर्षे आणि 5 लाख रुपये दंड. पर्याय 2 3 ते 4 वर्षे आणि 6 लाख रुपये दंड. पर्याय 3 2 ते 4 वर्ष आणि 5 लाख रुपये दंड. पर्याय 4 3 ते 7 वर्ष आणि 5 लाख रुपये दंड. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 3 ते 7 वर्ष आणि 5 लाख रुपये दंड. पुढील प्रश्न, विमा कायद्याची अंमलबजावणी केव्हा झाली? पर्याय 1 2 जुलै 1939, पर्याय 2 3 जुलै 1939, पर्याय 3 1 जून 1938 आणि पर्याय 4 1 जून 1939. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 1 जून 1939. पुढील प्रश्न, सध्या सरकारने विमा क्षेत्रात किती टक्के थेट विदेशी गुंतवणुकीला परवानगी दिली आहे? पर्याय 1 42%, पर्याय 2 49%, पर्याय 3 56%, पर्याय 4 30%. आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 49%. पुढील प्रश्न आहे, विमा नियामक आणि विकास प्राधिकरण IRDA कायदा. पर्याय 1 1982, पर्याय 2 1999, पर्याय 3 1995, पर्याय 4 1989. आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 1999. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते कार्य विमा लोकपालाचे आहे? पर्याय 1 विम्याची माहिती देणे, पर्याय 2 विमा संरक्षण देणे, पर्याय 3 पॉलिसी सरेंडर करणे, पर्याय 4 पॉलिसीधारकाकडून आलेल्या तक्रारींचे निवारण करणे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 पॉलिसीधारकाकडून आलेल्या तक्रारींचे निवारण करणे.